नमस्कार, आमच्या सोबत Lokbatmi News स्टुडिओमध्ये अमळनेर जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार या ठिकाणी महादेवजी घुले आहेत. त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी जिल्हा परिषद अमळनेर गटाच्या बाबतीमध्ये आपण त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊया.
नमस्कार.
अ, महादेवजी घुले आपल्या सोबत आहेत. अ, या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये आपण इच्छुक म्हणून आपलं नाव या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये मतदारामध्ये चर्चेत आहे. आपलं नेमकं या अ, अमळनेर जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडणूक लढीत इच्छित आहात, परंतु आपण यापूर्वी अ, आपल्याला सामाजिक असेल, राजकीय असेल, या ग्रामपंचायत लेवलवर कोणतं पद या ठिकाणी आपण बसवलेलं आहे?
सरपंच पद बसवलेलं आहे.
सरपंच पदाच्या काळात आपण अ, काय काय विकास कामं या ठिकाणी अ, कोणत्या गावाच्या माध्यमातून केलेले आहेत?
अं, सिमेंट रस्ते आहेत, नाली आहे, अं, बारवा असतो, बारवासाठी आपण हे केलं त्याला, म्हणजे वरून बंदिस्त बारव केलं. नाल्याची कामं असतील, अं, लोकांना शेतकऱ्यासाठी विहीर असेल, म्हणजे अनुदानित विहीर, अं, घरकुलाचा असेल.
किती घरकुल आपण अ, तुमच्या काळात दिलेले आहेत?
सातशेपर्यंत दिलेली आहे.
सातशे घरकुल. आता अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण लोकांपर्यंत काय मदत मिळवून दिली अतिवृष्टीच्या पावसाच्या?
आतापर्यंत आपण अं, काही लोकांचे जनावर पुरात गेले, काही लोकांच्या जमिनी खरडून गेल्या, त्याच्यासाठी तलाठी भाऊसाहेबांचा पाठपुरावा करून त्याचे पंचनामे करण्यास त्यांना भाग पाडले.
किती लोकांना पंचनामे करून मदत मिळवून दिली?
अं, जवळपास सरसकट केलेली आहे शासनाने, पण त्याच्यातले त्याच्यात परत आपण काय केलं, कुणाचे शेळ्या गेल्या, गुरं गेले, अं, त्याचे
शेळ्या शेळ्या गुरं जनावर गेले, त्यामध्ये कुणा कुणाला कोठ्याची नोंद होऊन कुणाला पैसे मिळाले?
आणखी अनुदान काही जमा झालेलं नाही, पण प्रोसेसमध्ये आहे. तरी एक अं, पाच दहा शेतकरी आहेत असे.
सरपंच पद हे आपण किती वर्ष झालं आपल्याकडे सरपंच पद आहे?
तीन वर्षे.
तर तीन वर्षाच्या काळामध्ये आपण महत्वाची सरपंच पदाच्या काळात कोणते कामं केलेले आहेत?
अं, महत्वाचे म्हणजे अं, शेतकऱ्याला विहिरी, अनुदानित विहिरीसाठी जास्त प्राधान्य दिलं आपण, कारण की पाणी जर झालं तर शेतकरी त्याच्या पायावर उभा राहू शकतो. सगळ्यात जास्त आपण प्रायोरिटी सिंचन विहिरीला दिली.
किती सिंचन विहिरी आपण केले?
चारशे पर्यंत केलं ना तीन वर्षाच्या काळात.
अच्छा, तर आपण आता सध्या विद्यमान सरपंच,
हो.
तर आता अ, अमळनेर जिल्हा परिषद गट हा या ठिकाणी ओबीसी प्रवर्गासाठी सुटलेला आहे, तर आपण अ, कोणत्या पक्षाकडून या ठिकाणी इच्छुक आहात?
शरद पवार साहेबांच्या पक्षाकडून आहे, राष्ट्रवादी.
का बरं पवार साहेबाचा आपण या पक्षाची निवड केलेली आहे?
पवार साहेबांचा पक्ष असा आहे आणि पवार साहेब एक नेतृत्व असं आहे, जातीपातीला थारा न देणार आहे आणि पुरोगामी पुरोगामी विचाराचा आहे. शाहू फुले आंबेडकर या विचारावर चालणारा पवार साहेबाचा पक्ष आहे आणि सर्वसामान्य तळागाळातील जाती वा म्हणजे जातीपातीचं राजकारण कसलंच न करता सर्वसामान्याला घेऊन अठरा पगड जातीला घेऊन चालणारं पवार साहेबाचं नेतृत्व आहे. त्यामुळं पवार साहेबाच्या नेतृत्वावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि त्याच्यामुळं आम्ही पवार साहेबासोबत आहोत.
तर अ, आता पवार साहेबासोबत अजितदादा सुद्धा आहेत, तो बी विचार पुरोगामी विचार सरणीचा अजेंडा घेऊन चालत आहोत, परंतु त्यामध्ये आपण अ, शरदचंद्रजी पवार गटालाच अ, का प्राधान्य दिलेलं आहे?
अजितदादा एक वेगळ्या पक्षासोबत गेलेले आहेत आणि पवार साहेबांचे विचार हे पुरोगामी विचार आहेत. सर्व तळागाळातील सर्वसामान्य आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे पवार साहेब आहेत आणि शाहू फुले आंबेडकर विचाराचे कटिबद्ध येते त्याला बांधील आहेत.
तर या या जिल्हा परिषद गटामध्ये या विचाराच्या मतदारासोबत आपण चर्चा केली का?
हो, केली ना.
तर अ, आपण म्हणताय शिवशाहू फुले आंबेडकरच्या विचारसरणीवर पवार साहेब आहेत, तर तुम्हाला जिल्हा परिषद गट हा खूप मोठा आहे आणि समोरचा भाजप पक्ष हा सत्तेतला आहे आणि खूप मोठा पक्ष आहे, तर आपण याला कसं सामोरे जाणार?
सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि
नाही ना, सर्वसामान्यासाठी आपण काय केलेलं आहे?
सर्वसामान्यासाठी आपण एक काय करतो, आपला पहिला दुग्ध व्यवसाय, त्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला जोडलेले आहोत आणि आपला म्हणजे आपण मुळातच सर्वसामान्य आहेत.
नाही नाही नाही, दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून आपण कुणाला शेतकऱ्याला काय मदत केली?
गाई म्हशीला उचल देणं, त्यांचा दूध व्यवसाय वाढविणं, शेतीपूर्वक काय जे असेल तर त्यासाठी आपण मदत करतो.
म्हणजे किती दूध अ, शे- संकलन आपलं या ठिकाणी आहे?
तीन हजार लिटर पर्यंत आहे आता सध्या.
तर मग अ, या शेतकऱ्याच्या माध्यमातून अ, ज्या दूध अ, संकलनामध्ये या ठिकाणी किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
एक पंचवीस ते तीस वर्ष झालं ना मला.
तर मग या अ, शेतकऱ्याच्या दूध व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषद उमेदवारी उमेदवारी मतदारापर्यंत या मतदाराचा आपल्याला कसा फायदा होईल?
नाही नाही, नाळच माझी शेतकऱ्याची जोडलेली आहे, त्याच्यामुळं मी सर्वसामान्य, मी काय असा लय मोठा माणूस नाही ना, मी पण एक शेतकरीच आहे ना.
हं.
एक सामान्य शेतकरी आहे मी सुद्धा, त्याच्यामुळं मला लोकांनी म्हणजे हे प्रोत्साहन दिलं, ह्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषद लढलीच पाहिजे. आणि विशेष म्हणजे लोक मला सांगतात, तुमच्या नेत्यांनी पवार साहेबांनी सांगितलंय ओबीसी जिथं असेल तिथं ओबीसीच द्या आणि त्या ओबीसी वाल्याला प्रायोरिटी देऊन त्याला पुढे घ्यायचं सांगितलंय साहेबांनी. त्याच्यामुळं मी जास्त जोर लावला.
नाही, पण सत्तेतला भाजप पक्ष हा खूप मोठा आहे आणि या बलाढ्य शक्तीसमोर आपण तुमच्या समोर अनेक आव्हाने आहेत, मग तुम्ही ह्या आव्हानाला कसं पेलणार आहात?
सहज जनतेची साथ असल्यावर काय अडचण आहे? सर्वसामान्य लोकांनी आपल्याला सांगितलंय तुम्ही उभे राहा, त्याच्यामुळं असं काय नाही ना, बलाढ्य असेल आणि कुणी काय असेल तर ती एक लोकांची भावना आहे ना शेवटी.
पण पवार साहेब गटाचा आज या ठिकाणी कुणी आमदार आपल्या सोबत नाही या मतदारसंघात, मग ह्या सर्व बाबी आपण कसं सामोरे जाणार याला?
जनतेत जाऊन सामोरे जाणार आहेत ना आपण, आपण जनतेत जाणार आहेत. आमदार जरी नसेल तर पवार साहेब हे एक वटवृक्ष आहे, साहेबाच्या नावावर चालणार आहेत आपण आणि त्यांची ताकद आपल्या मागे आहे, शक्ती आहे त्यांची, त्या प्रेरणेवर आपण पुढे चालणार आहेत.
साहेबाच्या नावाचा आपल्याला फायदा होईल, परंतु उमेदवारी आपल्या गटातून जिल्हा परिषद अमळनेरमधून अनेक इच्छुक आहात, मग त्यामध्ये आपलं नाव अग्रस्थानी कसं राहील?
अग्रस्थानी आता पक्ष बी त्याची चाचपणी करेल, पक्षाला जो योग्य माणूस वाटेल ते पक्ष ठरवीन आणि पक्षाच्या मताशी आपण सहमतीत बांधील आहेत त्याच्याशी, पक्षासोबत. पक्षाला पक्ष जो निर्णय घेईन तो आपल्याला मान्य असेल.
परंतु आता काही अशा वावड्या येतात की या ठिकाणी अजितदादा आणि पवार साहेबाचा पक्ष आणि हा सर्व एकत्र होऊन या ठिकाणी निवडणूक लढायचं चिन्ह आहे, तर मग त्या एकत्रित या सर्व आघाडीमध्ये मग आपल्याला तिकीट कसं मिळणार?
शेवटी पक्षाचा विषय आहे, पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि जर यदा कदाच असं झालं तर आम्ही त्याच्याशी सहमत राहू.
नाही, आपण कोणाकडे सध्या पक्षाच्या तिकिटा उमेदवारी संदर्भात मागणी करत आहात?
असं तर काहीच नाही, आता पक्ष पक्ष असतो शेवटी. आता आपले मतदारसंघाचे नेते महबूबभाई शेख आहेत, प्रमुख आहेत, आपल्या जिल्ह्याचे दबंग खासदार बजरंग बाप्पा साहेब आहेत.
तर बजरंग बाप्पा आणि महबूबभाईजी तुमचं बोलणं झालंय का उमेदवारीच्या संदर्भात?
असं काही नाही झालं आणखी.
नाही नाही म्हणजे उमेदवारीचा निश्चित करण्यासाठी मला देण्यासाठी मी इच्छुक आहे
अशी आवश्यकता मला वाटत नाही. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब पक्षाचे नेते सुद्धा खूप हुशार आहेत, ते पूर्ण चौकशी करतील, अमळनेर सर्कलमध्ये फिरून बाकीच्या कार्यकर्त्यासोबत चर्चा करतील आणि जे योग्य उमेदवार वाटेल तो ते द्यायचा प्रयत्न करतील.
पण मला एक विचारायचं आहे की आता बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षणाच्या संदर्भात अनेक प्रश्न असतील, पण ह्या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात सामाजिक सलोख्यामध्ये आता मताची गोळाबेरीज आपण कशा पद्धतीने करणार?
काय नाही, असं आपण समजा जातीवादाचा आमच्याकडे पहिल्यापासूनच काही विषयच नाही. जातीवाद हा आपण मानितच नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की बाबा असं लई अडचण येणार नाही. आता जातीवाद इलेक्शन पुरता आता काही पक्ष असे आहेत त्यांना जातीवाद आणल्याशिवाय त्यांचं राजकारणच चालत नाही. मग तसं आपलं किंवा ह्या आपल्या पवार साहेबाच्या पक्षाचं असं काही नाहीच ना, कधी जातीवादावर गेलेला नाही. इलेक्शन आलंय चार दिवसापुरता, महिन्यापुरता, दोन महिन्यापुरता जातीवाद करायचा, मग त्यांना त्यावेळेस कळतं ह्यो माझा जवळचा आहे, ह्यो माझा पुतण्या आहे, ह्यो माझा भाचा आहे, ह्यो माझ्या अमक्याचा तमका आहे. हे कुठपर्यंत? एक दीड महिन्यापर्यंत. ते झाल्याच्या नंतर ते त्याला परत विचारित बी नाहीत. समोरून राम राम घातला तर ते असं वाकड वाट करतो, निघून जातो. तसे आपण बारा महिने चोवीस घंटे हे आपण सर्वसामान्य लोकात आहोत.
तुम्ही हे सामाजिक ऐक्य, सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी काय तुम्ही मतदाराला आवाहन करताना आता की बाबा हे सामाजिक सलोखा आपला या ठिकाणी अबाधित राहिला पाहिजे, कारण बीड जिल्ह्यामध्ये आपण सातत्याने पाहता की मोठमोठे आंदोलने, मोर्चे ह्या आरक्षणाच्या संदर्भात झाले, परंतु या ठिकाणी हा क्रांतिकारी तालुका आहे आपण म्हणताय, परंतु आता निवडणुकीमध्ये हे समीकरण थोडं पूर्वी निवडणुकीच्या ना आता निवडणुकीच्या खूप मोठा बदल आहे. तर हे मोठं आव्हान आहे तुमच्यासमोर की हे हे सामाजिक सलोखा आपण कशा पद्धतीने या ठिकाणी मतदारापर्यंत सांगणार आहेत की तुम्ही काय तुमचं विजन असेल त्या?
माझं विजन एकच असेल, अमळनेरमधील जनतेला मी फक्त एकच म्हणजे आवाहन करू शकतो, जातीपातीचं राजकारण न करता जो माणूस विकास करू शकतो त्या माणसासोबत तुम्ही त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आणि अमळनेर सर्कलमधील सर्व जनता निश्चित विचार करेन की बाबा कोण माणूस कामाचा आहे आणि कुणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ह्याचा विचार निश्चित अमळनेर सर्कलमधील लोक करतील आणि ते लोक हुशार आहेत.
म्हणजे तुम्हाला वाटतं की अमळनेर जिल्हा परिषद गटामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचे अनेक मतदार आहात, त्यामुळे आपण हा जिल्हा परिषद गट हा ओबीसी प्रवर्गासाठी पडलेला आहे. तर परंतु पुन्हा एकदा मी अजून तुम्हाला सांगतो की ह्या भाजप हा सत्तेतला पक्ष आहे, मोठा पक्ष आहे आणि सध्याच्या वातावरणामध्ये आपण एक सर्वसामान्यामधून एक आपण सांगता की मी गावचा सरपंच आणि एक दूध संकलन म्हणजे एक दूध संकलनच्या माध्यमातून मी शेतकऱ्यापर्यंत मदत केलेली आहे. परंतु हा मतदार या ठिकाणी तुम्हाला मतदानच्या रूपामध्ये आणण्यासाठी आपण काय नेमकं कार्यकर्त्याची कशी या ठिकाणी संघटित केलेली आहे?
प्रत्येक गावात आमचे चार चार पाच पाच दहा दहा कार्यकर्ते आहेत. त्या माध्यमातून आम्ही चाललेलो आहोत. आणि आपण एक असे लय हायफाय नेते नाहीत किंवा लय ह्याच्या मागे जाणारे नाहीत. आपण सर्वसामान्यासाठी झटणारे माणसं आहेत आपण अहोरात्र, आणि सामान्यासाठी झटण्याची आपली तळमळ आहे, त्या उद्देशाने आपल्याला जिल्हा परिषद लढवायची.
तर हे होते आपल्यासोबत अमळनेर जिल्हा परिषद गटातून लढणारे महादेवजी घुले. खरं तर यांनी या अनेक बाबीचा खुलासा केला आहे की या अमळनेर जिल्हा परिषद गटामध्ये पुरोगामी विचारसरणीचा शिवशाहू फुले आंबेडकर मंचावर मी काम करीत आहे आणि सर्वसामान्यामध्ये शेतकऱ्यांना गाई, म्हशी आणि दूध हे दूध संकलन माझं असल्यामुळे शेतकऱ्याचे माझे संबंध आहे. परंतु हा सर्वसामान्यातला महादेव घुले जे की सौताडा गावच्या सरपंच पदावर या ठिकाणी आहेत आणि यांची इच्छाशक्ती ही आहे की पवार साहेबांचा मानणारा हा या जिल्हा परिषद गटामध्ये खूप मोठा वर्ग आहे आणि खूप मोठा मतदार आहे. मतदार या ठिकाणी माझ्यासाठी उमेदवारीसाठी मागत आहे आणि तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. खरं तर हे होते आपल्यासोबत महादेवजी घुले जे की सौताडा गावचे हे सरपंच आहेत आणि येणाऱ्या उद्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अमळनेर जिल्हा परिषद गटातून हे इच्छुक आहेत. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे विचार त्यांना मान्य आहेत आणि हाच पक्ष मला न्याय देऊ शकतो असं त्यांनी या मुलाखतीत सांगितलेलं आहे. त्यांचं महादेवजी घुले, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपला अमूल्य वेळ आमच्या लोकबातमी न्यूज चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. मी रिपोर्टर सय्यद सज्जादसह कॅमेरामन सतीश गर्जे, Lokbatmi News, Patoda.